अशा तांदळाची खीर ही बहुतांश केली जाते. ही खीर बनवायच्या विविध पद्धती आहेत, पण आपण आज पाव चमचा तुपात अगदी रबडीसारखी खीर कशी बनवायची ते पाहणार आहोत. नमस्कार मंडळी, मी रश्मी, रश्मी किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. हे आपण तांदूळ घेतलेले आहेत, हे दोन चमचा तांदूळ आहेत, आंबेमोहर तांदूळ घेतलेले आहे. हे आता मी स्वच्छ धुवून घेते. धुताना हलक्या हाताने धुवायचा. हे धुवून झालेलं आहे. आता मी त्याला गाळणीमध्ये पाच मिनटं पाणी नितळण्यासाठी ठेवून देते. पाणी नितळलं की तांदूळ थोडासा कोरडा होतो. आता एक कढई घेतली, त्याच्यामध्ये पाव चमचा तूप टाकलेलं आहे. आता मी हे तांदूळ भाजून घेते. तांबूस रंग येईपर्यंत तांदूळ चांगले खमंग असे भाजून घ्यायचे. आता आपले तांदूळ भाजून झाले. आता त्याच कढईत मी थोडी चारोळी भाजून घेते. चारोळी पण भाजून झाले. आता आता एक मी भांडे ठेवले, त्याच्यामध्ये मी दूध घेतलंय. हे पाऊण लिटर दूध आहे, मी ते उकळवायला ठेवलं आहे. एक बाजू दूध उकळत आहे तोपर्यंत आपण एक मिक्सरच्या भांड्यामध्ये तांदूळ घेतले होते आपण भाजून, ते बारीक करून घ्यायचे आहेत. हे काजू आहेत, थोडे दुधात भिजून ठेवले होते मी दहा पंधरा काजू, ते पण आता मिक्सरच्या भांड्यात बारीक करून घेते. हे दोन्ही आता बारीक करून झालेले आहे मिक्सरमध्ये. ही काजूची पेस्ट तयार झाली. आता आपलं तोपर्यंत हे दूध उकळून झालेलं आहे. त्याच्यामध्ये मी आता हे केशरवालं दूध टाकते. गरम दुधात थोडंसं मी केशर भिजत टाकलं होतं, ते टाकते. आता हे आपले बारीक केलेले तांदूळ, हे आपलं दूध आता उकळत आहे. हे आता मी काजूची पेस्ट टाकते. काजूची पेस्ट टाकली की खीर थोडी घट्ट होते. आता आपलं दूध उकळलेलं आहे, तांदूळ पण शिजले आहेत. आता ह्याच्यात मी साखर टाकली. साखर टाकून झाली, दूध चांगलं उकळलं. आता त्याच्यामध्ये मी आता ह्याच्यामध्ये मी वेलची पावडर आणि चारोळी टाकली आणि चांगलं हलवून घेतलं. आता आपली ही खीर तयार झालेली आहे. आधी पंधरा मिनिटात रबडीसारखी खीर तयार होते ही. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय श्री कृष्ण.